नमस्कार मित्रांनो, आपलं मनःपूर्वक स्वागत आहे आपल्या चॅनल स्वामी अनुभूतीवर. हा चॅनल आहे श्रद्धा, प्रेरणा आणि सकारात्मक विचारांचा. इथे तुम्हाला दररोज मिळेल स्वामी समर्थांच्या आशीर्वादातून नवे विचार, नवी ऊर्जा आणि आत्मशांतीचे संदेश. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. आपण सारे मिळून या चॅनलद्वारे स्वामींच्या महिम्याचा गौरव करूया, त्यांचे उपदेश ऐकूया आणि आयुष्य अधिक सुंदर बनवूया. अजून सबस्क्राईब केलं नसेल <laughs> तर आत्ताच करा, कारण हा प्रवास आहे श्रद्धेचा, प्रेरणेचा आणि आत्मविश्वासाचा. चला तर मग सुरू करूया आजचा हा सुंदर आध्यात्मिक प्रवास. समर्थांचा आशीर्वाद तुमच्या घरावर नेहमी राहो. आज मी एक अशी गोष्ट बोलणार आहे जी अगदी खरं सांगते सगळ्यांच्या मनात असते. पैसे येतात पण टिकत नाहीत. हातात आलेला पगार, धंद्याचे पैसे काही दिवसात नाहीसे आणि मग महिना संपायच्या आधीच पुन्हा तीच पैशाची चिंता. हे मी तुमच्यासारखंच अनुभवून सांगते आहे, कारण कधीकधी हे फक्त खर्चाचं कारण नसतं, यामागे आपल्या रोजच्या सवयी आणि श्रद्धेशी जोडलेल्या काही गोष्टी असतात. पैसा न टिकण्याची कारणं. पहिलं, नको असलेल्या वस्तू घेणं, फक्त पाहून आवडल्या म्हणून. दुसरं, देवघराकडे दुर्लक्ष. लक्ष्मी माता नाराज झाली तर पैसा स्थिर राहत नाही. तिसरं, घराच्या मुख्य दारात अंधार किंवा पसारा असणं, सकारात्मक ऊर्जा आत येतच नाही. चौथं, वारंवार म्हणणं पैसे नाहीत, हे बोलणं टाळा, कारण शब्दांनाही ताकद असते. पाचवं, शनिवार मंगळवारी दानधर्म टाळणं, ग्रहदोष वाढतो आणि उत्पन्नावर परिणाम होतो. सोपे उपाय, दर शुक्रवार लक्ष्मी मातेपुढे तुपाचा दिवा लावा, अगदी छोटा चालेल पण मनापासून हवा. मुख्य दारावर लाल किंवा पिवळं तोरण लावा, सुखशांती वाढेल. सकाळी उठून ओम श्री महालक्ष्मीयै नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा. महिन्यातून एकदा गरजूला अन्नदान करा, लक्ष्मी प्रसन्न होते. आणि देवघर रोज स्वच्छ ठेवा, सुगंध द्या, फुलं द्या, सकारात्मकता वाढते.
तर मंडळी, पैसा टिकवायचा असेल तर श्रद्धा, शिस्त आणि थोडं दान या तीन गोष्टी पाळाच. <laughs> आजपासून एक तरी उपाय सुरू करा आणि बघा कसं नशीब बदलतं. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यासोबत असो. आणि हो, आमचं यूट्यूब चॅनल Swami_Anubhutii आणि इंस्टाग्राम पेज फॉलो करायला विसरू नका.